नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
काटोलमध्ये शेतकऱ्यांचा एल्गार, कर्जमाफीच्या मागणीसाठी आम आदमी पार्टीचे आंदोलन. काटोल इथे आज आम आदमी पार्टीच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जोरदार आंदोलन करण्यात आले. यामध्ये महिलासह अनेक शेतकरी व युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. तहसील कार्यालयासमोर भाजप सरकार विरोधात घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या अडचणी मांडण्यात आल्या.
जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. लढेंगे, जीतेंगे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
तहसीलदार.
मोसंबीला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस सरकार मुर्दाबाद.
असा कोणता रोग आला माहित नाही, सारायचं सोयाबीन पिवळं झालं, सोयाबीन पीक पूर्णच्या पूर्ण हातातून गेलं. गेलं का नाही गेलं? शेतकऱ्यांचं मोसंबी लावली की मोसंबीचं तरी पीक आम्हाला येईल, पण आमच्या इथं शेतकऱ्याच्या मोसंबीची एवढी गळती चालू आहे, एवढी गळती चालू आहे की आज शेतकऱ्याला एखादा टन जरी मोसंबी शिल्लक राहील का ह्या प्रश्न निर्माण झाला, त्याच्यातही भाव नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जेव्हा शेतकरी हवालदिल झाला आणि सरकार लक्ष द्यायला तयार नाही, म्हणून आपल्याला आज या आंदोलनाचं हत्यार आपल्या हातात घ्यायला लागलं आहे. आणि म्हणून आपली मागणी आहे की शेतकऱ्याला टनाप्रमाणे तरी नाही, पण तर त्या कापसाला भाव भेटणार नाही, एवढी परिस्थिती बिलकुल निश्चित आहे. बाकीच्या देशांना जेव्हा अमेरिकेनं आयात शुल्क वाढवलं तेव्हा बाकीच्या देशांना अमेरिकेतल्या मालावरही आयात शुल्क वाढवलं, पण आमचं सरकार काही वाढवायला तयार नाही. म्हणून या अमेरिकेची दादागिरी किती दिवस तुम्ही सहन करणार? तुम्ही सुद्धा त्यांच्या मालावरती तुम्ही आयात शुल्क वाढवा, हे सुद्धा आपली मागणी त्या ठिकाणी आहे. तेव्हाच कापसाला भाव भेटू शकते, हेही तेवढंच खरं. आणि म्हणून आज जरी एक साधन देणार आहोत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याचा सातबारा पुरा झाला पाहिजे. या आम्ही म्हटलं होतं काय, मागणी तर आमचीच होती, पण या सरकारनं, याच्या आधीच्या सरकारनं, त्याच्या आधीच्या सरकारनं शेतकऱ्यांच्या धुऱ्यावर जाऊ जाऊ सांगितलं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा पुरा करू, पण एकाही सरकारनं आतापर्यंत आमचा सातबारा पुरा केला नाही. शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं. आणि म्हणून
मोसंबीची गळ मोठ्या प्रमाणात सुरू आहे. 10 टन ज्यांच्याकडे मोसंबी होती त्यांच्याकडे आता फक्त 2 टन 4 टन अशा पद्धतीचा माल राहिलेला आहे. तरीही कोणाचं लक्ष नाही. तरीही भाव कितीचा चालू आहे तर 10,000 15,000 रुपयाने 18,000 रुपयाने खरेदी सुरू आहे. आणि इथचा हरेक कास्तकार कळमना मार्केटमध्ये माल नेण्यासाठी घाबरते, कारण तो कळमना मार्केटमध्ये नेला तर व्यापाऱ्याकडून मोठी लूट होते. म्हणून कोणताही शेतकरी जाग्यावर जे भाव भेटले बा ते भाव तरी अर्जन अशा हिशोबानं वागते. तर कळमना मार्केटचा सुद्धा मुद्दा आपण सरकार समोरील भागात आपण उचलणार आहे. दुसरा विषय, कर्जमाफी आम्हाला का नाही? उद्योगपत्याची दरवर्षी हजारो करोडाची कर्जमाफी उद्योगपत्यांची होऊन राहिलेली आहे, तरीही शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायच्या त्यांच्या जीवावर येते. तिसरा एक महत्वाचा विषय इथं सर्वांना सांगतो अजून, आता पोखरा म्हणून एक योजना सरकारची शेतकऱ्यांकरता येऊन राहिली आहे महाराष्ट्रामध्ये. त्या पोखरामध्ये सर्वसामान्य जरी शेतकरी राहिला तरी करोड करोड रुपयापर्यंत प्रोजेक्ट आणि त्याच्यावर चांगली 60-60% सबसिडी हे मिळतात. आणि आपल्या काटोल नरखेड भागातील मोठ्या संख्येनं गावात त्या पोखराच्या योजनेमध्ये आलेले आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, त्या पोखरामध्ये सुद्धा आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना काही ना काही कारण टाळून गजबे सर टाळला जाणार आहे. कारण याच्या आधी बाळासाहेब ठाकरे ग्रामीण उद्योजक म्हणून स्मार्ट म्हणून योजना आली होती कृषी कंपन्यांसाठी, फार्मा प्रोड्युसर आणि पर्सनली शेतकऱ्यांसाठी, त्या सुद्धा 4-4 करोड 5-5 करोड पर्यंत अनुदान. तर आपल्या इथचा जो